नमस्कार, आज Shubhangi Creation मी दाखवणार आहे हे पावटा आहे ना, म्हणजे पावटा घेवडा असं मिक्स आहे बांधावरचं, तर त्याची भाजी दाखवणार आहे बटाट आणि वांगं टाकून. आणि ही भाजी आज आपल्याला कुकरमध्ये करायची आणि हे दाणे गावठी आहेत, तर त्याचे मस्त भाजी होते एकदम टेस्टी. ह्या बघा, ह्या शेंगा होत्या गावठी आपल्या घरच्याच आणलेल्या पिशवीमध्ये, त्यातलेच आता निवडून निवडून ते दाणे काढून घेतलेले आहेत त्याचे. ही सगळी भाजी धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. आता कुकरमध्ये करायची आहे ना आपल्याला, पहिला तर कुकरमध्ये तेल टाकूया. तेल टाकलं, आता जिरं टाकूया. जिरं पण चांगलं फुललं की मग कांदा टाकूया. आता कांदा टाकूया. हा कांदा पण परतून घेऊया छानपैकी. आपल्याला ही ना गोड अशी भाजी करायची आहे, ब्राह्मणी पद्धतीची, तिखट तिखट अशी नाही, गूळ टाकून वगैरे अशी करायची आहे. आता आपण मसाला टाकूया भाजीवरच. त्याच्यानंतर हळद पण टाकून घेऊया. ही हळद टाकली. त्याच्यानंतर टाकूया मीठ. हिंग हा तेलावर टाकूया. कांदा परतून झालाय, आता ही भाजी टाकूया. थोडी मिक्स करून घेऊया. मसाला खूप कमी टाकलाय, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्ती टाकू शकता, आम्हाला कमी लागतो मसाला. ह्या भाजीमध्ये गोड गोड लागते भाजी. आता थोडंसं पाणी टाकूया आणि आता दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करूया. चला आता दोन शिट्ट्यांची वाट बघूया कधी होतात त्या.
आता झाल्या दोन शिट्या झाल्या, आता गॅस बंद करते. आता बघा ह्याच्यामध्ये ना खोबरं खवणून घेतलं आहे, गूळ घेतलं आहे कापून आणि कोथिंबीर कापून घेतली. मगाशी कांदा डायरेक्ट फोडणीला घालताना दाखवला, तो कापलेला दाखवला नव्हता. तर आता हे अगोदर दाखवते. आणि मग आता हे गॅसचा आता दोन शिट्या झाल्यात, गॅस बंद केला आहे, तो आता टाकताना तुम्हाला व्हिडिओ मी दाखवते. आता बघूया आपण भाजी झाली काय. गॅस बंद केलेला ना, आता गॅस चालू करूया फुल. दाणे शिजले का बघूया. दाणे शिजले मस्त. आता हे गूळ, खोबरं आणि कोथिंबीर सगळं टाकूया आणि आता मिक्स करून घेऊया. तर थोडं हे सगळं एकत्र होईपर्यंत गॅसवर ठेवूया आणि मग गॅस बंद करूया. झाली आपली भाजी तयार झाली. आता गॅस बंद करूया, पूर्ण शिजली भाजी. आता गॅस बंद करूया. झालं, चला तयार झालं. या जेवायला चला. आणि जेवणात काय काय आहे मी दाखवते तुम्हाला, थांबा. मस्त गरम गरम भात बंद करा. आणि त्याच्यानंतर येथे आली चपाती. चपातीवर आले दोन पापड, एक उडदाचा आणि एक तांदळाचा पापड. आणि आज जेवणामध्ये आहे पायनॅपल शिरा आणि ही आमटी आहे. त्याच्यानंतर आता लोणचं आणि आजचा स्पेशल मेनू आपली दाण्यांची भाजी. मस्त गरम गरम जेवण. या गरम गरम जेवणासोबतच मी तुम्हाला एक ओळख करून देते. हे आमच्या शेतातलं अननस आहे, हे पण बघा. मगाशी मी दाखवलं नुसतं, पण आमच्या ह्या घरचंच आहे अननस. आणि शिऱ्याची पण ओळख मी पायनॅपल शिरा म्हणून करून दिली ना, म्हणजेच अननसचा शिरा येतो. आता ही मटार आणि बटाटची भाजी आहे, ही पण ठेवूया ताटामध्ये.
हा टफी बसलाय, त्याला बांधून ठेवलाय, कारण का बाहेर रोडवर जाऊ धावतो सगळीकडे आणि तिकडे खाडीत पाणी आहे ना, त्याच्यात जातो धावायला आणि धुतला तरी लिपून येतो सगळा, म्हणून त्याला आता बांधून ठेवलाय मी.